नमस्कार. आता ते घर तर ऋषिकेशच्या नावावर आहे अशी कागदपत्र जानकी सगळ्यांना आणून दाखवते आणि आता जानकीच्या बाजूने निकाल लागतो की हे घर ऋषिकेशचं आहे आणि ते तो सावकार असं घेऊ शकत नाही. आणि सावकार म्हणतो, मग आता माझे पैसे कोण देणार? तेव्हा वकील म्हणतो, ज्यांना तुम्ही दिले आहेत ना त्यांच्याकडून घ्या, त्यांनी तुम्हाला खोटी कागदपत्र देऊन फसवलं आहे. तर ते ऐकून सावकाराला राग येतो. सावकार जाऊन सारंगच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, सोडणार नाही तुम्हाला मी, मला फसवलं काय? त्यानंतर सावकार निघून जात असताना जानकी म्हणते, आमच्या घराची चावी द्या. आणि तो सावकार जानकीच्या हातात चावी देतो. आता हे घर नानांच्या नाही, पार्वतीच्या नाही, सुमित्राच्या नाही, तर ऋषिकेशच्या नावावर आहे. ते ऐकून सारंग आणि ऐश्वर्याला धक्काच बसतो. दोघंही एकमेकांकडे बघत असतात आणि ते मृत्यूपत्र असतं नानांनी लिहिलेलं, त्यात तर सगळं वेगळंच असतं आणि हे खरं मृत्यूपत्र तर वेगळं असतं. मृत्यूपत्र हे ऐश्वर्याने बदललेलं आहे हे आता जानकीला कळलेलं आहे आणि ती तसं ऋषिकेशला सुद्धा सांगते. ऋषिकेशला ते ऐकून धक्का बसतो. ऋषिकेश जानकीला सांगतो, अगं जेव्हा मी घरात आलो ना तेव्हा तो सावकार आईला बाहेर हाताला काढून फरफटत बाहेर काढत होता आणि तिला बाहेर येऊन जोरात ढकलून दिला. पण हा मठ्ठ सारंग उभा राहून बघत होता. तो आईला वाचवायला आला नाही. मी जाऊन आईला धरलं, नाहीतर आई खालीच कोसळली असती. त्यानंतर त्या गुंडांनी मला धरून ठेवलं, दोन गुंडांनी, आणि तो सावकार मला कानाखाली वाजवणार. तो सौमित्र आला आणि त्याने चांगलंच त्या सावकाराच्या कानाखाली वाजवलं, त्याला ढकलून दिलं. पण हा तेव्हा सुद्धा मठ्ठसारखा उभाच होता. अगं हा असा कसा झाला? नाही नाही, ऐश्वर्या आणि सारंग आता इथे राहणार नाही असं ऋषिकेश म्हणत असतो. ज्याने माझ्या आई नानांना घराबाहेर आणलं ना त्याला मी या घरात ठेवणार नाही. माझ्या आई नानांनी मला घराबाहेर काढलं होतं ते मी आता विसरून गेलो आहे, पण आई नानांना ज्याने घराबाहेर काढलं त्याला आता घरात या स्थान नाही. जानकी काहीच बोलत नाही, कारण जानकीला माहीत असतं सारंग आणि ऐश्वर्याने केवढी मोठी चूक केली आहे. नानांना ऐश्वर्याने ढकललं तरीसुद्धा आळ हा जानकीवर आला. ऐश्वर्याने मृत्यूपत्रसुद्धा बदललं आणि आता तिने हे घर गहाण ठेवलं, म्हणजे किती किती त्रास द्यायचा. आता नानांची अशी अवस्था आहे ती फक्त आणि फक्त ऐश्वर्यामुळे. त्यामुळे तिला तिच्या पापाची शिक्षा मिळालीच पाहिजे. एवढंच काय तर तिने घरात चोरीसुद्धा केली. नाही नाही, तिला आता तिच्या पापाची कर्माची फळं मिळालीच पाहिजेत. तेव्हा जानकी म्हणते, बरोबर बोलताय ऋषिकेश, सारंग आणि ऐश्वर्या आता या घरात राहणार नाही, त्यांची लायकीच नाहीये. आता ऋषिकेश आणि जानकी एकमताने निर्णय घेतात आणि येऊन इकडे सारंग आणि ऐश्वर्याला सांगतात, आत्ताच्या आत्ता तुम्ही निघायचं, जसं आम्हाला बिना दागिन्यांचं, बिना सगळं ह्याचं पाठवलं होतं ना, आमचे कार्ड्स ब्लॉक केले होते, सगळं तसंच आता आम्ही तुमचं करणार. कसं जगताय, कसं राहताय बघूया. तुमच्यात हिंमत आहे का आमच्यासारखी आयुष्य काढण्याची? अशा भाड्याच्या घरामध्ये, साध्या घरामध्ये राहण्याची तुमच्यात हिंमत आहे का? चला निघा. आणि ऋषिकेश सारंग आणि ऐश्वर्याला हाताला धरतो आणि फरफटत घराबाहेर काढतो. आता शेवटी सारंग आणि ऐश्वर्या हे घराबाहेर आलेले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.